आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दगड ओहोळचे आयुर्वेदिक औषध डोळ्यांना दिलासा, रुग्णांचा विश्वास. वीरगाव, साक्री तालुक्यातील कोंडाईबारी जवळील डोंगराईच्या कुशीत वसलेलं दगड ओहळ हे छोटंसं गाव. पण गेल्या काही महिन्यांपासून या गावाचं नाव केवळ धुळे जिल्ह्यातच नाही तर नाशिकपर्यंत झपाट्याने पोहोचलंय, कारण इथे आहे डोळ्यांचं आयुर्वेदिक औषध. गावातील जडीबुटीच्या सहाय्याने पारंपरिक पद्धतीने तयार करण्यात येणारं हे औषध नाममात्र 100 रुपये फी देऊन अनेक रुग्णांना डोळ्यांच्या आजारातून दिलासा देत आहे. औषध डोळ्यात टाकताच होणारा फरक आणि त्यातून मिळणारा आराम पाहून रुग्ण भारावून जात आहेत. धुळे, नाशिक, जळगाव नव्हे तर बागलाण भागातूनही हजारो रुग्ण उपचारासाठी दगड ओहोळ येथे दाखल होत आहेत. छोट्याशा गावात दररोज गजबजलेली गर्दी दिसते. काहींचे डोळे लालसर होणं थांबलं तर काहींना धुसर दिसण्याची समस्या कमी झाली. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार हे औषध पूर्णपणे आयुर्वेदिक आहे, कोणताही दुष्परिणाम नाही. आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेलं पारंपरिक ज्ञान आज हजारो लोकांच्या डोळ्यांना उजेड देत आहे. दगड ओहोळसारखं छोटं गाव आज आशेचा किरण ठरत आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार महाग असताना गावातील ही साधी पण प्रभावी आयुर्वेदिक पद्धत रुग्णांना दिलासा देत आहे. परंपरागत ज्ञान, निसर्गावरचा विश्वास आणि गावकऱ्यांची सेवावृत्ती हाच दगड ओहळच्या औषधीचा खरा आधार आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.